श्री स्वामी समर्थ. आमच्या swami samarth marathi या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून आभार. स्वामींना करून मदत घ्या, आशीर्वाद त्याने आयुष्य तर सुंदर होईलच, पण यशाचा मार्गसुद्धा सापडतील. स्वामी मार्ग होय संकेत देत आहेत, पण ते करत नाही. चला तर मग पाहूया काय आहेत या तुमच्यासाठी स्वामी संदेश, स्वामी मार्गदर्शन आणि स्वामी तुम्हाला कोणते संकेत देत आहेत ते पाहूया. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वरीलपैकी तुम्ही कुठलीही मूर्ती निवडली असेल तर चला तर मग त्यानुसार पहिल्या काय आहेत आज त्यासाठी स्वामी संदेश. गोष्ट लक्षात ठेवून सारे जग त्यांच्यासमोर नतमस्तक होतात. त्याचा भक्त आहे ज्याच्या आशीर्वादाचा तुझ्या डोक्यावर आहे, त्यामुळे काळजी करायची नाही. संकटात आहे, दुःखात आहे तरीही काळजी करू नकोस. हा ब्रह्मांड नायक तुझ्या पाठीशी आहे. तो विघ्न निर्विघ्न निर्विघ्नपणे पुरा या सर्वातून बाहेर काढेल. लक्षात ठेवा, दुसरे जवळ वाईटचा विचार करायला सुरुवात करत नाही. स्वतःच्या अधोगतीचा पहिली पायरी असते. त्यामुळे वेळ कशी असून दुसऱ्याबद्दल नेहमी चांगलेच चिंतन करायचं. भारताच्या आयुष्याचं नियोजन बंद आहे. तुझा प्रत्येक स्वप्न सत्यात उतरणार. विश्वास ठेव, विश्वास ठेवा. पण जमा कोणासाठी तरी काहीतरी चांगलंच काम करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतंय. इतकंच की ते आता आपल्याला दिसत नसतंय. नारळाचं मजबूत कवच फोडल्याशिवाय आतमधील अमृताचा आस्वाद घेता येत नाही. त्याचप्रमाणे प्रगतीच्या वाटेवर येणाऱ्या संकटांवर मात केल्याशिवाय यशाचा आस्वादही आणणं शक्य नाही. संकट म्हणजे अपयश यशाचे भाग आहे. आयुष्यात शांत राहायचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणं सोडून द्या. विश्वास ठेवला, जो प्रेमात मी एखाद्या राखण करतो तोपर्यंत कोणी त्याचं वाकडे करू शकत नाही. चूक कर करता फळाची अपेक्षा न करता आणि कर्म करणे हे तुझं कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फायदे नाही. माझी जबाबदारी आहे. उद्या सकाळच्या सूर्याची किरणे तुमच्या आयुष्याचं नवीन अन्नदानातील माझ्या प्रिय स्वामी अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणतीही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही.
फक्त नीतिमत्ता तपासण्यासाठी परमेश्वर काटाही टोचू देणार नाही. स्वामी दर्शन घेत नाहीत. स्वामी सुतासारखा हट्ट करून सर्व कॉलनंतर स्वामी दिसत नाहीत. एकदा अंतर्दृष्टीने स्वामींना तर मग कोणतं स्वामी कधीही धावून येत नाहीत. एकदा आतुरतेने हात मा हाक मारून तुम्ही कृपा करत नाहीत. अरे बायपाससारखी भक्ती करून विश्वास ठेव. आपल्यासमोर उभा असलेल्या संकटा संकटांपेक्षा आपल्या पाठीशी उभी असलेली शक्ती मोठी आहे. त्या शक्तीचे समस्यांचे उत्तर कधीच तयार करून ठेवलं आहे. तो मात्र मुख्य अखंड घेत प्रामाणिक प्रयत्न कर. विजय तुझाच आहे. जे आपल्या नशिबात असतं ते आपल्याला मिळते. त्यामुळे जास्त काळजी करत बसायचे नाही. जे होईल चांगलेच, लक्षात ठेवा. स्वामी स्वामी आपली भरपूर परीक्षा घेतात. ते आपल्याला संयम बघत असतात. आपल्याला भरपूर संकट वाढेल निर्माण करतात. बऱ्याच वेळा प्रारब्धामुळे आपली सेवाही खंडित होते. वर सेवेकरी कंटाळून स्वामी सेवा सोडून देतात, पण ते चुकीचे आहे. आपण का विसरतो की संकट कितीही मोठे असले तरी त्या संकटातून आपले स्वामी मोठे आहेत. मन कधीही न डगमगता स्वामी सेवेत चालत राहा, कारण स्वामी जर एकदा आपला हात पकडला तर ते सोडत नाहीत, तर ते नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात आणि येणाऱ्या संकटाची तीव्रता कमी करतात आणि नंतर उद्ध्वस्त करून देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पनाही करू शकत नाही. आणि स्वामी ज्या धरून चालतात चाल ज्यांना ज्यांना करतो कधी एकटाही पडत नाही. तुम्ही मनापासून इतरांचं भले व्हावं ही इच्छा जरी मनात आला तरी सुख तुमच्या घरी पाणी भरेल. नशिबात नसलेली गोष्टसुद्धा तुला मिळेल. फक्त एकदा स्वामींवर विश्वास ठेवून तरवरत भारत चल. लोक काय म्हणतील हा विचार त्या त्याचा चार लोकांना करू दे. कोणी आपलं घर चालवायला नाही येत. आपल्या व्यवसायाला यशस्वी करण्यासाठी कोणतेही काम करण्याची तयारी ठेव. जिथे तुम्हाला लाज वाटली तिथे तुम्ही संपलात म्हणून समजा. लोकांना चर्चा करून जाते त्यासाठी आहेत. आपण आपल्या कामातून त्यांचे स्ट्रेट उत्तर द्यायचे हे लक्षात ठेवा. प्रार्थना कधीच वाया जात नाही, पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाहीत. त्यामुळे ज्या गोष्टी मिळणार होत्या त्याही मिळत नाही. विश्वास ठेवला पाहिजे.
ज्या लोकांनी तुझी वेळ पाहून तुला नकार दिला त्यांना सांग, वेळ काढून भेटा, कारण वेळ जरी तुमची असली तरी येणारा काळ माझा आहे. हाच तुला या ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद आहे. बाळानुसार बदल, काळानुसार बदल, नाही तर काळ तुला बदलून टाकेल. जेव्हा तुमची चूक नसतानाही अन्याय होत असेल तेव्हा समजून जा की अन्य कारणाशी चांगली वेळ मर्यादित आहे. तुमच्या आयुष्यात काही लोक असे आहेत जे फक्त तुमच्या समोरचा समोरच तुमचा आहेत. अशा लोकांना ओळखणं आता गरजेचं नाही. श्री स्वामी समर्थ.